सध्या मराठी टेलिव्हिजनवर सासू सुनांच्या मालिकांचा ट्रेंड बदलताना दिसतोय. अनेक नवीन विषय हाताळणाऱ्या मालिका सध्या प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत. अशीच एक भन्नाट मालिका लवकरच सोनी मराठी वाहिनीवरून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. बॉस माझी लाडाची असं या नवीन मालिकेचं नाव असून या मालिकेचा प्रोमो नुकताच सोशल मीडियावर रिलीज करण्यात आला. पाहूया हा प्रोमो.
येत्या रविवारी नाटकाला जाऊया रे.
मी वेब सिरीज बघणार.
पण आम्ही जाणार. किती तिकीट हवी आहेत ते सांगा, मी ऑनलाईन बुक करते.
तू केव्हा उठली? Good morning.
साडेनऊ पर्यंत तुलाही पोहोचायचंय ना ऑफिसला?
डबा.
Thanks आई.
उठ आळशा, बायको कामावर गेली सुद्धा.
Architect.
Good morning boss, बोलवलं?
प्रेझेंटेशन.
येस बॉस, रेडी आहे माझ्याकडे.
मग काय लोणचं घालणार आहेस त्याचं?
सॉरी बॉस, मी पाठवतो. घरात बायकोशी आणि ऑफिसमध्ये बॉसशी पंगा नाही घ्यायचा.
घरात बायको आणि ऑफिसमध्ये बॉस अशा दुहेरी भूमिकेत असलेली बायको आणि तिच्या मागे नाचणारा नवरा यांची भन्नाट गोष्ट या मालिकेतून पाहायला मिळणार आहे. भाग्यश्री लिमये सोबत आयुष संजीव हा फ्रेश चेहरा या मालिकेतून दिसेल. या दोघांसोबतच डॉक्टर गिरीश ओक, रोहिणी हट्टंगडी, शलाका पवार यांच्या या मालिकेत मुख्य भूमिका आहेत. मनवा नाईकने या मालिकेची निर्मिती केली आहे. आता ही मालिका कधी सुरू होणार आणि कोणत्या मालिकेची जागा घेणार ते मात्र अजून रिव्हील करण्यात आलं नाहीये. अजूनही बरसात आहे ही मालिका संपणार का अशी चर्चा सध्या सोशल मीडियावर नेटकऱ्यांमध्ये रंगली आहे. बॉस माझी लाडाची या मालिकेचा प्रोमो तुम्ही पाहिला का आणि ही मालिका तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.
येत्या रविवारी नाटकाला जाऊया रे.
मी वेब सिरीज बघणार.
पण आम्ही जाणार. किती तिकीट हवी आहेत ते सांगा, मी ऑनलाईन बुक करते.
तू केव्हा उठली? Good morning.
साडेनऊ पर्यंत तुलाही पोहोचायचंय ना ऑफिसला?
डबा.
Thanks आई.
उठ आळशा, बायको कामावर गेली सुद्धा.
Architect.
Good morning boss, बोलवलं?
प्रेझेंटेशन.
येस बॉस, रेडी आहे माझ्याकडे.
मग काय लोणचं घालणार आहेस त्याचं?
सॉरी बॉस, मी पाठवतो. घरात बायकोशी आणि ऑफिसमध्ये बॉसशी पंगा नाही घ्यायचा.
रोज नवी ठिणगी वादाची, बॉस माझी लाडाची, लवकरच आपल्या सोनी मराठीवर.
पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनी लिव्ह ॲप.